आजी, तू काय करते?
मी ना आपल्याला बाजरीचे खारवडे बनवते बर का. खूप छान लागतात बाजरीचे खारवडे. हा, बाजरी भरडून केलेले. काय आपले खारवडे मस्त फुलतात आणि कलर पण छान आलेला. बाजरी दोन दिवस भिजवून ठेवायची. हे बारीक बारीक वरती आलेलं सगळं काढून घ्यायचं. हलके हलके बाजरी वरती आलेली सगळे ते पाण्याने बाजूला काढून घ्यायचे. आता बाजरी आपण चांगले निवडून स्वच्छ धुवून घेतलेले. आता ह्याला दोन दिवस भिजून द्यायचं. संध्याकाळी परत पाणी बदलायचं. बाजरी आपली आता चांगली भिजलेली आहे, त्याला स्वच्छ धुवून वाळत घालायचे, नंतर मग भरडून आणायचे. बाजरी आपली भिजवलेली आता चांगली वाळलेली आहे, एकदम कडक झालेली आहे वाळून. आता ह्याला गिरणीतून भरडून आणायचे. बाजरी आपण गिरणीतून भरडून आणलेले आहे, जरा जाडसर भरडले आणि ते आता हटून घ्यायचे. पाणी उकळायला ठेवलेलं आहे, पाणी उकळले का बघू आपण. जिरं टाकायचंय छोटे दोन चमचे, चवीपुरतं मीठ घालायचं, छोटा एक चमचा पापड खार. ह्याच्यामधलं थोडंसं पाणी काढून ठेवायचं, परत कमी जास्तीला टाकायला. पाणी आपलं उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये पीठ घालून हटून घेऊ. एका हाताने पीठ टाकायचं आणि एका हाताने हलवत राहायचं.
Subscribe now.
आपण काढून ठेवलेलं पाणी ह्याच्यामध्ये थोडंसं घालते, कारण पाणी लागतंय थोडं. चिक आपला छान झालेला आहे, गाठी नाही काय नाही, मस्त झालेलं आहे. आता ह्याच्यात थोडं झाकण ठेवून एक दहा मिनिटं चांगलं शिजून द्यायचं. थोडंसं राहिलेलं पाणी सगळं पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेतलंय. आता हलवा चांगलं परत एकदा असं हलवून घ्यायचं. तर मस्त ह्याला चांगलं रटा रटा शिजून द्यायचं एक दहा मिनिटं आणि नंतर खाराडे घालायला सुरुवात करायची. असं पातेल्यामध्ये थोडं थोडं काढून घ्यायचं आणि मग खाराडे घालायचे. आणि मग नंतर हे झाकून ठेवता येतं ना, नाहीतर थंड होतं सगळं एकदम घेतलं तर. पातेल्यातलं सगळं परत हे असं खाली घ्यायचं आणि चांगलं झाकण मांडून ठेवायचं, म्हणजे चांगले वाफ राहते. बाजरीचा चीक लय घट्ट नाही करायचा, पातळ करायचा, म्हणजे खारावडे चांगले होतात आणि तुकडे होत नाहीत.
थोडंसं पातळ.
लय घट्ट केले की तुकडे होतात खारावड्याचे. आपले खारावडे बनवून झालेले आहेत. आता ह्याला दोन दिवस चांगलं कडक वाळवायचं. आपले बाजरीचे खारावडे आज दुसरा दिवस आहे. आता हे उल उलट करून टाकायचं पसरून, चांगलं छान वाळलेलं आहे ते आणि चांगले पण झालेले आहेत. असं काढायचं, थोडासा पाण्याचा शितोडा देऊन संध्याकाळपर्यंत चांगले कडक वाळतात. बाजरी भरडून केली म्हणून असा कलर आहे, पण खायला टेस्टी असतात.
आपले खारवडे आता चांगले वाळलेले आहेत, आता तळून बघूया. आणि खारवड्याचा कलर पण छान आलेला आहे. दिसाय जरी काळे असेल ना, खायला खूप टेस्टी असतात हे. आणि थोडासा आपण चीक पातळ केलेला आहे का तर वर्षभर खारवडे टिकून राहतात. जरा घट्ट केला तर खारवड्याचा भुगा होतो, त्यामुळे बाजरीच्या खारवडे जास्त घट्ट चिक्क करून बनवायचं नाही, थोडासा पातळच ठेवायचा. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, गरम झाले का नाही ते आपण थोडासा तुकडा टाकून बघू. तेल गरम झालेलं आहे, आता आपण खारवडे तळून घेऊ. आपले खारवडे मस्त फुलतात आणि कलर पण छान आलेला आहे. चांगले असे खरपूस तळून घ्यायचे. कुकरच्या डब्यात काही दूध पडलं का?
मला
धरा मग.
Subscribe now and press the bell icon.